जनतेला न्याय देण्यासाठी प्रयत्न करा. जिल्हाधिकारी अमोल येडगे. चंदगड येथे शासकीय आढावा बैठक. जिल्ह्यापासून लांब व चंदगड तालुका दुर्गम असून जनतेची हेटाळणी होणार नाही याची काळजी अधिकाऱ्यांनीच घेतली पाहिजे. त्यामुळे कामांची गती वाढवून प्रलंबित कामांचा निपटारा करा. माझ्याकडे तक्रार येऊ देऊ नका, अशी सक्त ताकीद जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अधिकाऱ्यांना दिली. बुधवारी चंदगड येथे शासकीय आढावा बैठक झाली. आमदार शिवाजीराव पाटील अध्यक्षस्थानी होते. आमदार पाटील म्हणाले, तालुक्यात आरोग्याचा प्रश्न बिकट असून सुसज्ज हॉस्पिटल सुविधांचा वणवा असलेले 16 धनगरवाडे, वन्य प्राण्यांचा उपद्रव, तिलारी घाटातील वाहतूक सुरू व्हावी, बेळगाव वेंगुर्ले राज्य महामार्गाचे रुंदीकरणाची गरज, कोलिक जांभरे व पारगड या रस्त्यांना प्राधान्य द्या, असे त्यांनी सांगितले. जनतेच्या समस्या मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करा. सर्व विभागातील जिल्ह्याच्या मुख्य अधिकाऱ्यांनी 15 दिवसातून एकदा तरी तालुक्याला भेट देऊन कामाचा आढावा घ्यावा. शासनाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करा. मुख्यमंत्री 7 कलमी कार्यक्रम राबवा, अशा सूचनाही जिल्हाधिकारी येडगे यांनी केल्या. खुशालीच्या नावाखालीची लूट थांबवा. वन्य प्राण्यांकडून उपद्रव होत असलेल्या शेतकऱ्यांचा ऊस उचल लवकर व्हावा व गळीत हंगामात खुशालीच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट केली जात असून ती थांबवावी, यासाठी कारखाना प्रशासनाला लेखी आदेश द्यावेत, अशी मागणी भरमूअण्णा पाटील यांनी केली. बैठकीला माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद, जिल्हा कार्यक्रम अधिकारी शिल्पा पाटील, उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे, हरीश सुळ, तहसीलदार राजेश चव्हाण, नायब तहसीलदार हेमंत कामत, सचिन बल्लाळ, शांताराम पाटील, नामदेव पाटील, भावकू गुरव, विशाल परब, राम पाटील, MT Kamble, Sadanand Gawade यासह विविध विभागाचे पदाधिकारी उपस्थित होते.